आरक्षणाला जर धक्का लागला तर मी 100% राजकारणातून संन्यास घेणार आहे, कारण त्यावेळी मला कुठल्याही पदावर आणि राजकारणात राहण्याचा कोणताही अर्थ राहणार नाही, म्हणूनच मी त्याग करेन, असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेता आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केलंय. वित्त विभागाच्या आक्षेपाची बातमी खोटी असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी विधान केलंय. प्रसिद्धी पत्रकातून अजित पवारांनी भूमिका मांडली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सत्तेत येणार नाही, पण मुख्यमंत्रीपदासाठी एक डझनभर नावाची यादी समोर आली आहे. राष्ट्रवादीच्या मेळाव्याच्या कार्यक्रमात जयंत पाटील यांचे भावी मुख्यमंत्री असे फलक लागल्यानंतर भाजपा प्रवक्ता राम कुलकर्णी यांनी टीका केली आहे. राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजकांची बैठक घेतली, त्यानंतर पत्रकारांसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी केंद्राच्या आर्थिक अधिवेशनासंदर्भात संपूर्ण तपशील दिला. महाराष्ट्रासाठी केंद्राने दिलेल्या योजनांची माहिती त्यांनी यावेळी दिली. शरद पवारांची टीका ही राजकीय द्वेषापोटी आहे. सुप्रीम कोर्टाने अमित शहा यांना त्या प्रकरणातून निर्दोष सुटका केली. यांनी राज्यात गृहमंत्री केलं होतं, त्यांना वसुलीच्या गुन्ह्याखाली 13 महिने जेलमध्ये राहू लागतं आणि आता जामिनावर बाहेर आलेले आहेत. कदाचित साहेबांना ते विस्मरण झालेलं असावं, असं म्हणत मुरलीधर मोहोळ यांनी टीका केली आहे. पुण्याची पुराची परिस्थिती पाहण्यासाठी अधिवेशन सोडून आलो. पुण्याला पाणीपुरवठा करणारे मोठमोठी धरणं शहराच्या बाजूला आहेत. एकाच नदीवर ही धरणं आहेत आणि तिथे जास्त पाणी झालंय, त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे नदीच्या बाजूला असलेल्या घरात पाणी शिरलंय. आता परिस्थिती नियंत्रणात आहे. समन्वयाचा अभाव नक्कीच होता, तो नाकारता येणार नाही. लोकांना पूर्वकल्पना देण्यासाठी उशीर झाला, असं वक्तव्य मुरलीधर मोहोळ यांनी केलंय. जरांगे ताकदीपेक्षा जास्त बोलतात असं नारायण राणे यांनी वक्तव्य केलंय. कायद्यापुढे कोणीही मोठा नाहीये, सगळे सोयरेंची मागणी चुकीची आहे, असं जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत नारायण राणेंनी सुनावलंय. बापलेकाने महाराष्ट्रासाठी काय केलं असं राणेंनी उद्धव ठाकरेंवर सवाल विचारलाय. उद्धव मियांमध्ये स्वबळावर लढण्याची ताकद नाहीये असं जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत नारायण राणेंनी विधान केलंय आणि उद्धव यांचा टोला लगावलाय.
दिशा सालियनची हत्या झाली. दिशा सालियनला अद्याप न्याय नाहीये. दिशा सालियन सुशांतला न्याय मिळावा असं विधान जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत नारायण राणे यांनी केलंय. तशी त्यांनी मागणी केली आहे. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत नारायण राणे यांनी मुख्यमंत्री युतीचाच होणार असं विधान केलंय. तसंच विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला यश मिळेल, सरकार महायुतीचंच होणार आहे असं नारायण राणे यांनी विधान केलंय. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये राष्ट्रपती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नावाची भर पडली आहे. बीडमध्ये निष्ठावंतांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याच्या प्रसंगी राष्ट्रवादी भवन शेजारी लावण्यात आलेले फलक यावर भावी मुख्यमंत्री म्हणून जयंत पाटील यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आलाय. तर कार्यकर्त्यांनी जयंत पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत अशा भावना व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे रविवारी दिनांक 28 जुलै रोजी 4:30 वाजता सिंहगड रोडवर पूरग्रस्त भागाला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर ते पुलाची वाडी येथे देखील भेट देणार आहेत. आपण बजेटमध्ये बघितलं महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलंय. महाराष्ट्राच्या डोक्यावर 7,88,000चं कर्ज आहे. जिथे भाजपाचं सरकार नाहीये तिथे असंच आहे. इथे भाजपाचं सरकार असून महाराष्ट्राला न्याय दिला नाहीये असा हल्लाबोल अंबादास दानवे यांनी भाजपावर केलाय. येणाऱ्या विधानसभेत नक्कीच परिवर्तन होणार आहे. आमच्या शिवसैनिकांची मनोकामना आहे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या हातात येईल असा आम्हाला विश्वास आहे. पुढचा वाढदिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचा साजरा होईल असा आशावाद अंबादास दानवे यांनी व्यक्त केला आहे. राज्य सरकारने सुरुवात केलेल्या योजना ह्या कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सुरू केलेल्या नाहीयेत. या सर्व योजना महाराष्ट्रातील गोरगरीब माता भगिनी, शेतकरी यांच्या हिताच्या असून 2002 सालापासून कुठल्याच सरकारने का सुरू केल्या नाहीत असा प्रश्न सावंत यांनी विरोधकांना विचारलाय. आम्ही या योजना आणल्यानंतर विरोधकांच्या पोटामध्ये दुखतंय असं त्यांनी वक्तव्य केलंय. गेल्या वर्षी नीती आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांना तिसऱ्या रांगेमध्ये बसवलं होतं. महाराष्ट्राचा केंद्रीय अर्थसंकल्पात अपमान केला. राज्याला अर्थसंकल्पातून खूप काही मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र राज्याच्या वाट्याला काहीच आलेलं नाहीये असं म्हणत शिवभाटाचे नेता भास्कर जाधव यांनी महायुतीवर टीका केली आहे.
नारायण राणे यांच्याशी माझं एकमत होत नाहीये, पण जागा लढण्याबाबत माझं एकमत आहे, असं भास्कर जाधव यांनी वक्तव्य केलंय. भाजपमध्ये हिंमत असेल तर त्यांनी 288 जागा लढवाव्यात, असंही वक्तव्य जाधवांनी केलं.